न्यू इयरला अल्कोहोल घ्यायचं की नाही घ्यायचं, कसं काय करायचं, सेलिब्रेशन आहे मग काय करूयात, असं जेव्हा सांग विचारण्यात आलं तेव्हा एक थॉट प्रोसेस झाली तयार आणि असं वाटलं की आता लोकांना जर का डोळे बंद करून खड्ड्यात पडायचंच आहे तर पडू द्यायचं का, पण मग ते पडताना किती हळू पडायचं, हळूच पडायचं की पटकन जोरात लागेल असं पडायचं, मग ते हळू लागण्यासाठी काय करावं लागेल असं जर का विचार केला तर सेलिब्रेशन करायच्या प्रत्येकाच्या व्याख्या वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे जर कोणाला अल्कोहोल घ्यायचंच असेल कोणताही डॉक्टर तुम्हाला रेकमेंड करणार नाही, कारण आता ज्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत त्याच्यामध्ये सिप अल्कोहोल, क्रॉनिक अल्कोहोल, थोडं थोडं अल्कोहोल, प्रत्येक जण हा आपल्या हेल्थ हजार्डसाठी कारणीभूत आहे असं सांगितलेलं आहे. पण ते घेताना तुमच्या आजूबाजूचं जे काही घेताय तो चकणा जर फ्राईडच्या ऐवजी तिथे तुम्ही थोडे स्प्राउट्स घेतले, थोडं सॅलड्स घेतलं किंवा त्याच्याबरोबर जेवण नाही करायचं, मग काय करायचं तर त्याच्याबरोबर तुम्ही जे घ्याल ते आपलं समजा पनीर असेल तर पनीरचं तुम्ही रोस्टेड पनीर करू शकता, पनीर टिक्कासारखं वगैरे, किंवा तुम्ही जर का चिकन खायचं असेल तुम्हाला तर चिकन रोस्टेड करू शकता तुम्ही, तंदूरसारखं घेऊ शकता तुम्ही, आणि त्या दिवशी जेवण नाही करायचं. एवढं खाऊन थांबणार असाल तर त्या अल्कोहोल बरोबर तुम्ही हे काही चुकीचं घेताय, जे तुम्ही चकणा घेताय किंवा फ्राईड आयटम घेताय ते टाळलेत तर निदान तुम्हाला त्या गोष्टीचं ओव्हर इटिंग आणि परत त्याचं कन्व्हर्जन इंटू फॅट हे व्हायचं टाळू शकता. तिसरी गोष्ट अशी की या सगळ्याने तुम्हाला जे जॉय मिळणार आहे, सेलिब्रेशनचा जो आनंद मिळणार आहे, सेम प्रकारचं ब्रेनला स्टिम्युलेशन आपण चांगली फिजिकल ऍक्टिव्हिटी करूनही घेऊ शकतो. त्याच्यामुळे उलट मी तर म्हणेल की असं सेलिब्रेशनची व्याख्या ठेवण्यापेक्षा तुम्ही जर का एकत्र येतच आहात तर धांगडधिंगा करा ना, म्हणजे एखादं एरोबिक्स करा, एखादं गाणं लावा, त्याच्यावरती डान्स करा, मस्तपैकी घाम येऊ देत तुम्हाला, आणि त्यानंतर तुम्हाला काय खायचंय, समजा एखादं स्वीट खायचंय किंवा तुम्हाला एखादं फ्राईड आयटम किंवा त्या दिवसापुरते तुम्हाला थोडे चिप्स खायचे, शेंगदाणे खायचे तर खा, पण अल्कोहोलला कंबाईन करून जे काय घेताय ते काय मला योग्य वाटत नाहीये. त्याच्यामुळे सेलिब्रेशनची व्याख्या बदललीत तर तुम्हाला त्याचा पॅटर्नही चांगला सुधारता येऊ शकतो. आणि मग ह्या ज्या गाईडलाईन्स तयार होतात त्याच्यामध्ये आमच्यासारख्या डॉक्टरांना नका घेऊ किंवा हे करू नका ते करू नका असं वारंवार सांगण्याची वेळ येण्याची पण येणार नाही असं मला वाटतंय. त्याच्यामुळे सेलिब्रेशनची व्याख्या बदलली तर चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकता. पार्टीमध्ये भरपूर डान्स करून भरपूर घाम येऊ द्यात आणि मग थोडंसं फ्राईड खाल्लं, एखादा केक खाल्ला तरी चालण्यासारखं आहे. पण काही न करता नुसते एका जागेवरती बसून ड्रिंक्स करणार असाल तर मग थोडा विचार करा, कारण बरेच लोक ड्रिंक्स घेताना त्याच्याबरोबर जे खातात त्याच्यामुळे आणि ज्याच्यात घेतात, म्हणजे काही कोल्ड ड्रिंक्समध्ये घेतात ते शुगरी असतं ऑलरेडी, त्याच्यात परत हे घेतलं, कॉकटेल मॉकटेल जे काही प्रकार आहेत त्याच्यात सगळे शुगरी सिरप्स आहेत, असे घेऊन स्वतःची हेल्थ खराब करू नका असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. व्याख्या बदला, चष्मा बदला, कदाचित एन्जॉय तेवढाच करा. धन्यवाद.